मी विमलताई माळी. माझ्या स्वरचित रचनेचं नाव आईची आठवण. ए आठवण मजला त्रिवाईची झाली, डोळ्यात अश्रूची गंगा अपसुख आली. भरविला घास मम झोपेतून उठवून, अंगाई तिची मी जपून ठेविली अजून. नवताच पदर तो जरदारी अणमखमाली, परी ऊब तयाची रेशमी धागे झाली. ते टपटप गळले जुन्या कुडाचे छत, त्यावर फिरवी मायसेनाचा हात. हो दिवस तवाचे गरिबी संगे गाठ, अर्धीच भाकरी भरले वाटे पोट. संसार फाटका कुंका विनती ओढी, पण आस उद्याची माझ्या डोळा जोडी. जव कष्टुनी माय सांजे घरी येई, मारिता मिठी मी ती थकवा झोकून देई. होतोच दरिद्री आम्ही अभागी वेळी, पण आज फुलोनी भाग्य उजळले भाळी. संपत्ती सुखाच्या हिंदोळ्यावर धन्य, पण नसे मायेचा हात भासते शून्य. ए आठवण मजला त्रिवाईची झाली, डोळ्यात अश्रूची गंगा अपसुख आली. धन्यवाद.